तर झालेली आहे इकडं आपला चोरून आणलेला मुळा स्पेशल, बघू शकता तुम्ही, चोरून आणलेला मुळा स्पेशलची चटणी. तुम्ही म्हणता ना असं कसं चोरून म्हणजे नेमकं काय, तर मी चोटी आहे, मी भिकारी आहे, अजून काय, हिच्याजवळ पैसे नाहीत, असे ब्ला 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 लय मोठ्या कमेंट आल्यात मला. तू चोटी आहे, त्याजवळ पैसे नाही, तू चोरून खाती, आज किती चोऱ्या केल्यास. तर मी रोजच्या आहे ना वीस पंचवीस चोऱ्या करते बघा. ज्यांनी ज्यांनी मला कमेंट टाकल्यात का ह्या, त्यांना मला हे सांगायचंय, तुमच्या घरी आहे का एखादी काही चोरी करायची का, तुम्ही पण असेच आहेत. तर जर असलं ना काही चोरी बिरी काही करायचं तुमच्या घरामध्ये पीठ मीठ काही असलं ना, मला सांगा, मी चोरी करून आणेन. आता काय आहे, मला तर काही भेटतच नाही, मी चोरी करून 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 हे बघा आता आणली शेपूची भाजी आणली चोरी करून. आता काय सांगू तुम्हाला. हे बघा भेंडी पण आणली चोरी करून, हा बघा भेंडी पण आणली बघा चोरी करून. काय सांगू तुम्हाला, मी चोरून चोरूनच खाते बघा सगळं. आता उद्याही चोरून चिकन आणायचंय आणि चिकन मध्ये चोरून आणायचंय हा चिकन, आणि चोरून आणून सही ना मग ही भेंडी त्याच्यात करायची. तुम्हाला खायचं का, तर तुम्हाला बघायचं का <coughs> चिकन मध्ये मी भाजी आपलं सॉरी भेंडी कशी करते आणि या चोरलेला मुळा खायला. तर अशाच कमेंट टाका बरं का, म्हणजे मग तुम्हाला असं उत्तर देते मी मस्त पैकी. काय भांडण म्हणजे खरे खोटे. आणि thank you so much. तुमच्या घरी सांगा मला नक्की काही चोरायचं असलं तर मी येते तिथं गावाला तुमच्या घरी, हां, आणि मग चोरून आणते.